नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर टोंपे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रात शेतकऱ्याचा आवाज जोरात उठला आहे. मराठा आंदोलनानंतर आता मनोज जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यासाठी थेट सरकारला इशारा दिला आहे. हमी भाव द्या, कर्जमाफी द्या, नाहीतर लढा उभारू. राज्यातल्या शेतकऱ्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. कोणत्याच पिकाला भाव नाही, कधी अतिवृष्टी तर कधी ओला दुष्काळ. अशा अनेक शेतकऱ्यांची जमीन आता वाहून गेली, पण सरकारचा मदतीचा एकही रुपये त्यांच्या हातात नाही. मनोज जरांगे पाटील म्हणतात, सरकारने हजारो कोटीचे पॅकेज दिलं असलं पण शेतकऱ्यांना त्यांचं काही मिळालं का, हेच आता ते उघडपणे विचारत आहेत. जरांगे म्हणाले, शेतकरी रोज मेहनत करतो, पण त्यांच्या शेतीमालाला योग्य हमीभाव नाही. दूध, कांदा, सोयाबीन, कापूस कुठल्याच मालाला भाव नाही. असं असताना नेते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीशिवाय कसे फिरतात, हे चाललंय कसं? त्यांनी पुढं स्पष्ट केलं की आता शांत बसायची वेळ संपली आहे. आम्ही लढू, पण शांततेने, शिस्तीने आणि शेतकऱ्याच्या हक्कासाठी. 2 नोव्हेंबर 2025 रोजी अंतरवाली सराटी येथे राज्यातील सर्व शेतकरी नेत्यांची बैठक होणार आहे. याच बैठकीत आंदोलनाची दिशा ठरणार आहे. आंदोलन शांततेत की मोठं जनआंदोलन, या सगळ्यावर चर्चा होणार आहे. जरांगे म्हणतात, सरकारने शेतकऱ्याच्या मागण्याकडे ताबडतोब लक्ष दिलं नाही तर हे आंदोलन राज्यव्यापी आणि ऐतिहासिक होईल. गावागावातून आवाज येतोय, आम्हाला कर्जमाफी हवी, हमी भाव हवा आहे आणि जगण्याचा अधिकार हवा आहे. शेतकरी म्हणतो, आमचं सोनं म्हणजे आमचं पीक आणि त्यालाच भाव नाही. आम्ही राबतो पण हातात उरतो फक्त हिशोबाचा तुटवडा. जरांगे पाटलांनी हे सर्व आवाज एकत्र करून सरकारसमोर ठाम उभं केलं आहे की त्यांचा उद्देश साधा आहे, शेतकऱ्यांना मान द्या, अन्यथा जन आंदोलन अपरिहार्य होईल. मित्रांनो, हे आंदोलन फक्त जरांगे पाटलाचं नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या घराचं, प्रत्येक आईच्या पोटाच्या जीवाचं आहे. आपला आवाज उठवायचा आहे, पण विवेकाने, शांततेने आणि एकतेने. शेतकऱ्याचा आवाज हा देशाच्या पोटाचा आवाज आहे. आता वेळ आली आहे सरकारने तो ऐकण्याची. Gramin Maharastra न्यूज करता मी ज्ञानेश्वर टोंपे, अंतरवाली सराटी.